मंदिरात वाढदिवस का, गाड्या इथेच का लावल्यात, या किरकोळ वादावरून मावळच्या देहूरोडमधल्या आंबेडकर नगर इथे अंदाधुंद गोळीबार झालाय. बरं, निमित्त होतं नंदकिशोर यादव यांच्या पुतणीच्या वाढदिवसाचं. आपल्या पुतणीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी त्यांनी याच आंबेडकर नगरमधल्या मंदिरात हे सेलिब्रेशन केलं होतं. पण इथेच सराईत गुन्हेगार शाबीरनं वाद घातला आणि मंदिरात वाढदिवस सेलिब्रेशन का आणि वाढदिवसानिमित्त आलेल्या पाहुण्यांच्या गाड्या रस्त्यावरच का लावल्यात अशा किरकोळ कारणावरून त्यानं वाद घालायला सुरुवात केली. हा वाद सोडवण्यासाठी विक्रम रेड्डी पुढे आला. विक्रमनं वाद मिटवला आणि मग विक्रम हा एका बाजूला गेला तर सराईत गुन्हेगार शाबीर हा दुसऱ्या बाजूला गेला. पण काही वेळानं गुन्हेगार शाबीर हा फैजलला घेऊन आणि त्याच्या काही साथीदारांना घेऊन पुन्हा त्या ठिकाणी आला आणि त्यावेळी विक्रम रेड्डी मात्र दुचाकीवरून जायला निघाला. हीच वेळ गुन्हेगार शाबीरनं साधली आणि त्यानं विक्रम रेड्डीसह त्याच्या साथीदारावर अंदाधुंद गोळीबार केला. यात रेड्डीचा जागीच मृत्यू झाला तर एक जण जखमी झालाय, ज्याला पिंपरी चिंचवडच्या यशवंतराव चव्हाण रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तर नंदकिशोर यादव ज्यांच्या पुतणीच्या वाढदिवसाचं निमित्त होतं त्यांच्या चेहऱ्यावर मात्र या गोळीबारामुळे मोठ्या जखमा झाल्याचं कळतंय. तरी जुन्या भांडणातून हा गोळीबार झाल्याची सुद्धा चर्चा आहे. दरम्यान पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून सराईत गुन्हेगारांच्या शोधात आता तीन पथकं रवाना झाली आहेत. गोळीबार केलेल्या आरोपींचा सुद्धा शोध घेतला जातोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.